नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. खानदेशमध्ये मे महिन्यामध्ये अक्षयतृतीया आली की विविध पदार्थ बनवण्याची लगबग सुरू होते. तर त्यामध्ये मी ही sanjori बनवली आहे. त्याला काही भागांमध्ये करंजी म्हणतात, ज्यात खोबरं टाकून केलेली असते, पण खानदेशमध्ये रवा टाकून करतात, तर तिला sanjori म्हणतात. जर आपल्याकडे चक्री नसेल तर कापायची, ही जी sanjori कापायची चक्री असते ती चक्री जर नसेल तर चक्री न वापरता सुंदर अशी डिझाईनची sanjori कशी कापायची ते मी तुम्हाला झटपट दाखवणार आहे. रवा पापडी तयार आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते. ही एक पापडी लाटलेली आहे, हा रवा देखील तयार आहे. गूळ घालून सुंदर असा रवा केलेला आहे मी आणि त्यामध्ये असा रवा टाकायचा एका साईडला. विविध कार्यक्रमांना तुम्ही ते करू शकतात. एक वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे मी आणि थोडा कॉटन घेतला आहे. कॉटनने आपल्याला थोडं पाणी लावायचं आहे साईडला आणि मग ही एक बाजू त्यावर टाकायची, ही दाबून द्यायची. दाबल्यानंतर आता आपल्याकडे चक्री नाही आहे किंवा आपल्याला सुंदर अशी डिझाईनची करायची असेल तर ही एक मोठी सुई घेतलेली आहे मी, किंवा तुम्ही टोकदार काही वस्तू घेऊ शकतात. ह्या बाजूने तिला फक्त आपल्याला असा काप मारायचा आहे, म्हणजे चाकूने कापतो त्याप्रमाणे, आणि हा एक भाग करायचा आहे. पुन्हा असं कापत जायचं आहे आणि ही आपली पट्टी सरकवत जायची, फक्त पुढे पुढे सरकवायची आहे आणि अशा पद्धतीने सुंदर असे कोपरे तयार होतात आणि मस्त अशी आपली करंजी किंवा sanjori तयार आहे. मला ही अशी सुंदर प्रकारे आवडते आणि मी तशाच प्रकारे करते. पाहू शकता तुम्ही, मस्त अशी डिझाईनची sanjori तयार आहे. मी तुम्हाला या बघा गोलही केलेले आहे आणि सुंदर अशा केलेल्या आहे. सुंदर अशा तुम्ही तळल्यानंतरही खूप सुंदर दिसतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. जर तुमची sanjori करताना ही जी पापडी असते ही खूप कडक होते आणि खाताना ती चांगली लागत नाही, तर ही पापडी मऊ अगदी लुसलुशीत कापसासारखी कशी करणार, तर त्यासाठी कशी करायची पुढील येणाऱ्या व्हिडिओत पाहत राहा.